मला सांगा, तुमच्या कोणाकोणाकडे योजनेचे पैसे आले? हात वर करा. महिलांनी, महिला माझ्या बहिणीने हात वर करा. आता तुमच्या खात्यात पैसे आले, 2 हप्त्याचे आले, आता या तिसऱ्या हप्त्याचे येतील. मागं बसलेले आहेत त्यांच्या खात्यामध्ये पण 30 सप्टेंबर पर्यंत सगळे स्क्रुटिनी होईल आणि सगळ्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना 2 कोटी भगिनींनी नोंदणी केली आहे. 1 कोटी 60 लाख बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले. ज्यांचे पैसे जमा नाही झाले त्यांना 30 सप्टेंबर पर्यंत आपण अजून मुदत दिली आहे आणि 2.5 कोटी माझ्या बहिणींपर्यंत ही योजना पोहोचेल. आणि योजनेमध्ये या विरोधकांनी खोडा घातला, कोर्टात गेले, योजना बंद पाडण्यासाठी प्रयत्न केला, परंतु कोर्टाने पण त्यांना चांगली थप्पड मारली आणि त्यांना त्यांची जागा दाखवली. तुम्हाला आम्ही 1,500वर थांबवणार नाही. तुम्हाला 1,500, तुम्ही ताकद वाढवली, 1,500चे 2,000 होतील, 2,000चे 2,500 होतील, 2,500चे 3,000 होतील. तुम्हाला देताना सरकार हात आखडता घेणार नाही, कारण शेवटी माझ्या लाडक्या बहिणींना आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं बघायचं आहे. आणि माझ्या लाडक्या भावांना देखील या ठिकाणी प्रत्येकाच्या हाताला काम आणि हाताला काम देणारे हात तयार.